मित्रांनो, कालपासून तुम्ही एक्झिट पोल टी व्हीवर पाहत असाल आणि एक्झिट पोलच्या नावाखाली फेकाफेकी काय असू शकते, आकड्यांची फेकाफेकी काय असू शकते याचा अनुभव तुम्हाला येत असेल. म्हणजे सर्वे कसे करायला पाहिजे किंवा सर्वे किती प्रामाणिक असू शकतात किंवा किती प्रामाणिकपणे ते केलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक दोन तीन फक्त उदाहरण सांगतो. चाणक्य नावाची एजन्सी, मला वाटतं इंडिया टुडे ग्रुपशी काहीतरी कनेक्टेड असेल. चाणक्य नावाच्या एजन्सीनं असा सर्वे दिलेला आहे की अठ्ठेचाळीस पैकी, देश पातळी तर सोडून द्या, परंतु महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी थोडे थोडके नाही तर अडोतीस जागा महायुती जिंकते. असं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे का? आणि त्यातला कहर म्हणजे असा आहे की सत्तावीस जागा लढवणारा भाजप हा बावीस ते तेवीस जागा जिंकेल अशा प्रकारचा हा सर्वे आहे. म्हणजे अशा प्रकारचे जर आकडे जर दिले तर खरंच लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतील का? आज तर आपण या व्हिडिओमध्ये नक्की आकडे तुम्हाला दाखवणार आहोत, कारण ही संबंध लोकसभेची निवडणूक आपण कव्हर केलेली आहे, वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या पुढे येण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. परंतु एक दुसरं एक न्यूज एटीन, ज्याला आपण म्हणतो न्यूज एटीन लोकमत, यांनी पण एक हास्यास्पद असे आकडे या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस पैकी दहा ते पंधरा जागा फार फार जिंकेल. म्हणजे ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस हे तीन जण मिळून दहा ते पंधरा जागा फक्त जिंकतील आणि उर्वरित तीस ते पस्तीस जागा ही भाजप, शिंदे आणि अजितदादा जिंकतील. महाराष्ट्राचं वातावरण सध्याचं बघितलं तर महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्या जर तुलना जर केली तर निश्चितपणे दोन पावलं का होईना महाविकास आघाडीचं प्रदर्शन हे चांगलं राहण्याचेच एकूण वातावरण तरी महाराष्ट्रामध्ये आहे. आपण जरी असं जसं धरलं किंवा नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कॅम्पेन केलं आहे, त्यांनी सभा घेतल्या आहेत, आर्थिक पॉवर त्यांची मोठी आहे, याचा जर विचार केला तर आपण म्हणू शकतो की फिफ्टी फिफ्टीवर येईल, चोवीस पंचवीस होईल किंवा तेवीस पंचवीस होईल, चोवीस चोवीस होईल, असं काहीतरी होईल. परंतु काहीतरी अठ्ठेचाळीस पैकी अडतीस जागा भाजप जिंकतंय, कुठेतरी दहा ते बारा जागा महाविकास आघाडीच्या येतात, अशा प्रकारे. आणि याच्यावरच एक भाष्य हिंदीचे एक प्रख्यात, ज्या ठिकाणी त्यांचं एक मोठं चॅनलसुद्धा आहे, काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी आज तक या चॅनलवर ते काम करायचे, ज्यांचं नाव आहे पुण्यप्रसून वाजपेयी, यांनी अतिशय योग्य पद्धतीने याचं वर्णन केलं आहे की हे सगळे सरकारी आकडे होते, याच्यावर विश्वास ठेवू नका. मुख्य आकडे जे आहेत ते अर्थातच परवा म्हणजे चार जूनला आपल्यासमोर येणार आहेत. तरी देखील आपण जर बघितलं महाराष्ट्रामधलं चित्र, अठ्ठेचाळीस जागांचं चित्र कसं राहील, तर यामध्ये आपण सुद्धा ही संपूर्ण निवडणूक आपल्या पद्धतीने कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यामध्ये भाजप फार फार तर कमीत कमी चौदा आणि जास्तीत जास्त सोळा जागा, सोळा जागाच्या पुढे भारतीय जनता पक्ष जाणार नाही, हा आपला अंदाज आहे.
कारण एकतर भारतीय जनता पक्ष सत्तावीस जागा लढवत आहे. सत्तावीस जागेपैकी आपण त्यांना थोडी थोडकी नाही तर सोळा जागा देत आहोत. परंतु कोणी जर असं म्हणत असेल की सत्तावीस जागा लढवणारा भाजप तेवीस जागा जिंकणार आहे तर ते शक्य नाही, किंवा भाजपच्या नेत्यांना खाजगीत जर विचारलं तरी ते सुद्धा मान्य करतील की हे शक्य नाही आहे. त्यामुळं आपल्या मतानुसार किंवा आपल्या सर्वेनुसार जर आपण बघितलं, आपल्या अंदाजानुसार बघितलं तर या ठिकाणी भारतीय जनता पक्ष चौदा ते सोळा, जास्तीत जास्त सोळा जागा तो मिळवू शकेल. आता काही काल जे आकडे आले आहेत चाणक्य न्यूज एटीन वगैरे यांनी सांगताना असं म्हटलं की शिंदे गट नऊ जागा जिंकणार, दहा जागा जिंकणार, म्हणजे हे सगळं हास्यास्पद होतं. पंधरा जागा शिंदे गट लढवत आहे, त्यापैकी दहा जागा शिंदे गट कसा काय जिंकू शकेल? ठीक आहे, जास्तीत जास्त पन्नास टक्क्यापर्यंत तो येईल, परंतु पंधरा जागेपैकी दहा जागा शिंदे गट जिंकण्यासारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे का? बिलकुल नाही. तर एक आपल्या अंदाजानुसार शिंदे गट कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीन जागा जिंकताना या ठिकाणी दिसते. म्हणजे भाजप कमीत कमी चौदा ते जास्तीत जास्त सोळा, शिंदे गट कमीत कमी एक ते जास्तीत जास्त तीन आणि अजितदादा एक ते दोन जागा, दोन सुद्धा फार होतात कारण ते जागा चार लढत आहेत. त्यामुळं बहुतेक जण तर शून्य मानतायत, परंतु एक जागा आपण अजितदादा गटाला दिलेली. त्यामुळे सरळ सरळ विचार केला तर अठ्ठेचाळीस जागेपैकी महायुती म्हणजे भाजप, शिंदे आणि अजितदादा मिळून हे सोळा ते वीस जागेपर्यंत जास्तीत जास्त महायुती वीस जागा जिंकताना दिसते. वीस जागेच्या पुढं फार काय ते जातील असं अजिबात वाटत नाही. इकडे महाविकास आघाडीचा आपण जर का विचार केला तर ठाकरे गट एकवीस जागा लढवतोय. आता आपण त्या न्यूज एटीन, चाणक्य, एबीपी वगैरे असे काही या ठिकाणी आकडे देणार नाहीत किंवा फेकणार नाहीत. आता आपण या ठिकाणी असं म्हटलं की ठाकरे गट एकवीस जागा लढवतोय आणि त्यापैकी सतरा अठरा किंवा एकोणीस जागा ते जिंकतात असं म्हटल्यानंतर थोडं अतिशयोक्ती होऊन जाईल. यामध्ये आपण ठाकरे गट एकवीस जागा लढवतोय त्यापैकी कमीत कमी चौदा ते जास्तीत जास्त सोळा जागा आपण दिलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी सात जागा या ठाकरे गट हरतायत, एकवीस पैकी सात जागा मायनस होत आहेत. म्हणजे ठाकरे गट कमीत कमी चौदा ते जास्त जास्तीत जास्त सोळा जागा, काँग्रेस कमीत कमी आठ ते जास्तीत जास्त दहा जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गट या कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त सात जागा या ठिकाणी जिंकतात. म्हणजे ओव्हरऑल अठ्ठेचाळीस जागांचा आपण जर विचार केला तर महाविकास आघाडी आपण त्यांच्यासारखं आपण फेकणार नाही आहेत की अठ्ठेचाळीस पैकी कुठेतरी चाळीस बेचाळीस वगैरे, तर तसं आपण अजिबात काय फेकाफेकी करणार नाही. तर अठ्ठेचाळीस पैकी महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस मिळून कमीत कमी सत्तावीस ते जास्तीत जास्त बत्तीस जागेपर्यंत त्यांचा आकडा जातोय. बत्तीसच्या पुढे जातील असं वाटत नाही आणि सत्तावीसच्या खाली ते येतील असं अजिबात वाटत नाही. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांचा ढोबळमानानं विचार जर केला तर भाजप प्रणित महायुती या सोळा ते वीस जागा, आपण वीस जागा धरूया आणि महाविकास आघाडी ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस मिळून सत्तावीस ते तेहतीस. जर आपण महायुतीची वरची लेवल धरली आणि महाविकास आघाडीची खालची जर लेवल धरली तर यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी वीस जागा महायुती, सत्तावीस जागा ही महाविकास आघाडी आणि एका अर्धी जागा जी सांगलीची जाईल असं म्हणता येतं विशाल पाटलाकडं, अशा प्रकारचं या ठिकाणी आकडे राहील. म्हणजे महायुती वीस, महाविकास आघाडी सत्तावीस आणि अपक्ष एक असं या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन राहील. तर बघूया आता आपण जो अंदाज दिलेला आहे तो आता दोन दिवसानंतर म्हणजे चार जूनला किती खरा होतोय. आपल्याला तर पूर्ण खात्री आहे की अशाच प्रकारचे आकडे येतील, वीस, सत्तावीस आणि एक. तुमचं या सर्वेबद्दल नेमकं मत काय आहे आणि काल जे काय आकडे आलेले आहेत न्यूज एटीन, चाणक्य वगैरे वगैरे, हे जे सरकारी आकडे ज्याला पुण्यप्रसून वाजपेयी म्हटले, खरंच अठ्ठेचाळीस पैकी अडतीस एकोणचाळीस जागा भाजप प्रणित महायुती जिंकणार आहे का ते सुद्धा कमेंट करा. आणि आपण जे आकडे दिलेले आहेत अठ्ठेचाळीस पैकी महायुती वीस, महाविकास आघाडी सत्तावीस आणि अपक्ष एक, त्याबद्दल तुमचं मत काय ते सुद्धा कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.